Good morning, respected teachers and my dear friends. Today I am going to present on my science project, water level indicator. Water is the most of the important in your natural resource we can use for everyday cooking, cleaning, many, many other process. But every often we forget to the switch of the motor and tank overflow. But let's of the water wastage, electricity and water wastage. To solve this problem, I made a water level indicator in my project. Red light we show the low water level, and yellow light we show the medium water level, and green light on buzzer and show the full tank.
माझे नाव प्रसाद आशिष गावित.
आवाज.
माझे नाव प्रसाद आशिष गावित. शाळेचे नाव केशवपूर वळवी अन्य प्राथमिक आश्रम शाळा वरपडे. माझे प्रोजेक्टचे नाव भौमितिक आकृती व सूत्र. जे आपण सर आपल्याला शिकवतात तेव्हा फळ्यावर लिहून देतात, तेव्हा आपल्याला लवकर लक्षात येत नाही. हे असं करून शिकवलं तर आपल्याला लवकर लक्षात येतं. तेव्हा मी घेऊन आलो आहे. चौरसचं सूत्र: बाजू गुणिले बाजूचा वर्ग. जिकडे असेल तिकडे लाईट पडणार, दुसऱ्या जागेवर लाईट पडणार नाही. उदाहरणार्थ समांतर समांतर चौकोन 1/2 पाया गुणिले रुंदी. जिकडे असेल तिकडे लाईट पडणार, दुसऱ्या जागेवर लाईट.
आणि हा स्मार्ट चष्म्याचा फायदा आहे, अंध्या व्यक्तींना स्वतंत्रपणे चालता फिरता येते. अपघात होण्याचा धोका कमी होतो. काठीवर पूर्णपणे.
काय करते? काय आहे हा प्रोजेक्ट सांगा. हा, काय आहे सांगा ना. काय फायदा आहे याचा? असं का? कुठे उपयोग केला जातो याचा? म्हणजे त्या बेडचा वापर. काय नाही.
शालिना कृष्णा गायत आणि माझे प्रोजेक्टचं नाव आहे दिव्यांग वृद्ध रुग्णासाठी स्वसंचलन प्रणाली. या प्रोजेक्टमध्ये आपण दिव्यांग वृद्ध या लोकांना चालणे किंवा स्विच वापरणे कठीण जाते. या प्रोजेक्टमध्ये.
हा प्रकल्प आवाजाच्या सहाय्याने तयार करण्यात आला आहे. या प्रणालीत इंटरनेट, वायफाय किंवा मोबाईल ॲपची गरज नाही. या प्रकल्पाचा उद्देश हाच आहे की दिव्यांग वृद्ध लोकांना मदत करणे किंवा आवाजाच्या सहाय्याने दिवा.
कोणी काढते, कोणी काढत नाही. बाहेर
ते रोपवाटिकेमध्ये 12 दिवसाच्या वरती.
मग ती खराब होऊन.
उपकरण कोड P37, P37 आणि P39 यांचे मार्गदर्शक शिक्षक किंवा विद्यार्थी जिथे असतील त्यांनी आपलं उपकरण आपण कुठे ठेवलेलं आहे परीक्षकांना ते सापडत नाही.
कारण की आपण कमी वापरायला पाहिजे आपण. की आपण
P37 आणि P39.
चांगलं पोषण तत्व असं भेटू शकतं. आणि प्लास्टिकची पिशवी असते, त्याच्यामधून नुकसान प्लास्टिकचे अंश घेऊन घेत असेल, त्यापासून आपल्याला कॅन्सर वगैरे वगैरे आजार होतात, त्याच्यामुळे कोणी बंद पाहिजे.
हॅलो, जे विद्यार्थी कर्मचारी त्यांचं कोणाचं जेवण बाकी असेल तर जेवणाकडे जायचे.
प्लॅस्टिक
जावं.
आणि बायोडिग्रेडेबल प्लास्टिक फक्त इथे आपल्याला जीवनशैलीत नाही, पण ते नोएडा कोणती कंपनी आहे, त्याच्यामध्ये गाडीचे पार्ट बनवण्यासाठी सुद्धा बायोडिग्रेडेबल प्लास्टिक बनवलं जातं.
बाहेरून आलेले स्पर्धक विद्यार्थी थोड्या वेळाने ते जेवण बंद होईल याची कृपया नोंद घ्यावी.
Biodegradable plastic.